स्वाते, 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 स्वाते गेली काय वरती?
गप्प बसा हो, किती भारी ते. बाई ग,
बया, फटकऱ्यात तर नाही आली?
लयच भारी हं.
अशी का करते?
सुंदर आहे, किती सुंदर.
स्वाते,
अगो बाई गो.
मला तर हिची भीतीच वाटायला लागली. काय झालं हिला?
ए कल्पना, आवाज
स्वाते, भया, ओ स्वाते,
काय होतंय? तुम्ही बी नुसतं डोकं लावत रे. मी किती भारी स्वप्न बघत होते. रिकामं स्वाते होताय तुम्ही पण.
आता ही काय काय होत आहे म्हणजे?
स्वाते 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 करत राहता.
अगं दोन वाजले दुपारचे, तू झोपेले.
दुपारचे दोन वाजले,
हा, आणि झोपली कधी होती?
मी आता झोपले होते. मला वाटलं रात्रच चालू आहे काय.
बाई दोन वाजले, काही काम धंदा केला नाही, खाऊन पिऊन ताटून झोपली. आणि घासत काय होती, काय दिसत होतं स्वप्नामध्ये?
बाई काय
हा
ताई, तुम्हाला काय सांगू, मी आणि म्हणून डायरेक्ट गोव्याला गेली होती.
बया, गोव्याला गेली होती?
हा, अहो रिक्षाने गेली होती.
आणि कशात गेली होती? रिक्षा ना?
आ, रिक्षा काय जाईन ताई मी काय चव घालता माझी.
मा
गोव्याचा अपमान आहे. मी जर रिक्षाने जर इंडिया नाशिक मधून गोव्याला गेले तर रिक्षाने.
आता आमच्या टायमात रिक्षाच राहता ना, मला माहेराला जायचं असलं की रिक्षातच जावं लागतं.
आम्ही फ्लाईटने गेलो होतो.
फ्लाईट म्हणजे काय?
विमान, विमानाने मस्त बसून गेली होती. बरं ऐका बरं, तुम्ही मला ताण देऊ नका, मला परत थोडा वेळ झोपू द्या. पुढं काय काय होतं मला बघू द्या. मी बीचवर काय करते, कसे कपडे घालते, कसा एन्जॉय करते, मला झोपू द्या.
अरे कोण आवरण, हे कोण आवरण?
उठल्याला आवडते ताई, मला थोडा वेळ बघू द्या मला थोडा वेळ स्वप्न, पुढचं काय होतं.
ती दुबई नंतर बघ, पहिले घर बघ.
दुबई नाही होत ताई, गोवा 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 गोवा. मला बघू दे थोडं.
ते बया, ही तर धड दिवसात स्वप्न पाहायला लागली. गोव्याला चालली म्हणजे गोव्याला. स्वाते, स्वाते, ओय स्वाते,
अहो ताई, राहिलेले स्वप्न पाहू द्या मला. तुम्ही अशी काय करता हो? आयुष्यभर तुम्ही मला वाटोळं केलं पार.
मी वाटव गेलं तर
मग
तू मला नोकरी बनवून ठेवले घरामध्ये. हा, खाती बीती झोपून राहती, खाती बीती झोपून राहती.
ताई तुम्हाला असं वाटत
हे काम धंदे कोण आवरायचे?
ताई, माझं वजन पाहिलं किती कमी झालं.
कमी नाही झालं, बरं झालं पलंगाचे पाय नाही तुटले, एवढी वाढली तू.
नाही, मला अजून वजन वाढवायचंय दोन चार किलो.
कशाला आमच्या उरावर बसायला?
मी काल तुमच्या उरावर बसू?
मग का नरड्यावर बसती? बसली तर जीव जाऊ जाईल वर, जाऊ आम्ही स्वर्गात.
ताई ऐका ना, थोडंसंच राहील तुम्हाला, लगे मी पाया पडते. थोडंच राहिलं.
ते स्वप्न गिपन नंतर पहिले कामाला आवर.
नाही, थोडंच राहिलं.
देवा, आता मी घरचे काम आवरू काही कायच करावं या पोरी, मला काही कळतच नाहीये. काय दिसलं असेल बरं त्या भाऊजीला मध्ये आणली घरामध्ये एवढी मोठी ताजी म्हैस, डेलीची डेली खाऊन सट पसरती, खाऊन सट पसरती, कामाधंद्याचं नाव नाही, गोट नाहीये. कशी हसती खद खद. एवढा बिनलाजी धंदा असतो का, बेसरम धंदा असतो का? काम आवरू मी, वैताग आलाय मला काम आवरू आवरू. आता हिला तर ना चांगले स्वप्न पाहायला लावते मी. चांगले स्वप्न पाहिले पाहिजे की जिंदगी ही झोपलीच नाही पाहिजे, हिला रात्र दिवस सारखाच वाटला पाहिजे. चांगले स्वप्न पाहती ना, पण आता स्वप्न नाही पाहणार. रात्र काय दिवस काय हे तिच्या लक्षातच नाही येणार. असा धडा शिकवील ना की तिची यादाशच जा गेली पाहिजे. जशी मी ह्या लुकमध्ये तशीच ती आली पाहिजे.
को- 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 कोण कोण
घरातले काम करशील,
तू कोण तू कोण तू कोण?
मोबाईल खेळशील,
नाही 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 लावणार तुम्ही.
टीव्ही लावशील,
कोण कोण कोण?
येडे साळे करशील,
नाही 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 नाही, चुकलं चुकलं. को- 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 कोण बसलं तुझ्या अंगात? को- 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 कोण आहे तू? कोण आहे?
ओळखलं नाही मला?
नाही. हा हा ताई ताई, तुमच्या असं काय होतं? अ, सोडा. हा, ताई, तू तू तुम्हाला काय झालं? नाही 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 नाही.
काम करशील,
हा करीन, सगळे कामं करीन मी, सगळे सगळे उठल्यापासून सगळे कामं करीन.
उलटून बोलशील,
नाही नाही नाही, बिलकुल नाही. नाही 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 नाही.
येडे साळे करशील, मोबाईल खेळशील, काय करशील?
सगळे कामं मी करून घेईन. मी मोबाईल पण घेणार नाही. मी धुणं भांडे, स्वयंपाक, देवपूजा, सगळी सगळी सगळे कामं करून घेईन. मला काहीच ना करू, मला काहीच ना करू.
काम नाही केलेत ना?
नाही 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 नाही.
<laughs>
नाही, मी स- सगळं काम करीन ना. तुम्ही तु- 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 तुम्ही यास काय कपडे घातले ताई? तुम्ही मला ब- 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 भ्या वाटत मला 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 तुम्हाला भीती वाटती. तुम्हाला बघून मला भीती वाटती. नाही नाही, मला बघून नाही नाही, तुम्हाला बघून.
आत्मा.
कोणाची?
आत्मा.
कोणाची?
माझा आत्मा.
कोणाचा आत्मा?
काम घरातले करायचे, धुणं भांडे फरशी स्वयंपाक, गरम गरम खायला द्यायचं.
ताई, मी तुमच्या पाया पडते.
आता तर मी खाणार, तू खा घालशील?
हा ताई. हा, सगळं करणार मी.
घालशील का?
सगळं सगळं खाऊ घालणार मी तुम्हाला. मी खाल्लेलं सगळं जिरलं, मी तुम्हाला आता खाऊ घालत जाईन आठवणीने. म- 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 मारू मारू नको, मारू नको, मला मारू नको, मी तुमच्या पाया पडते. मी सगळे काम करेन, मला मारू नको, मला म- मारू नको, मला मारू नको, मला हात नको लावू, मला हात नको लावू.
उठ उठ, गरम गरम चहा,
सगळे देते तुम्हाला, करून देते.
कॉफी,
सगळं करून देते तुम्हाला, मी काहीच पिणार नाही.
पुरणाची पोळी.
नाही, मी सगळं करून खाऊ घालीन तुम्हाला.
आता चहा गरम.
करून पिन दे गरम गॅसवर गरम झाला का लगेच तुम्हाला ओतून गाळून देत जाईन. गरम गरम तुमच्या ताटात होतीन, ते कपाशी देईन.
हा हा. <laughs>
देवा देवा, मला वाचव. ह्या बाईला काय झालं?
दिवसा स्वप्ने पाहती काय, कशी अद्दल घडवली, जेणेकरून रात्रंदिवस तुझ्या लक्षामध्ये असेल. ह्या मोबाईलच्या नादानं ना टीव्ही काय मोबाईल काय, लेकरांना समजूत कशी घालावी तेच कळत नाहीये. आणि याच्याशिवाय दुसरं माझ्याकडे दुसरं ऑप्शनच नव्हतं, तर मी ह्या लुकमध्ये तिला चांगला धडा शिकवला. आता गरम गरम चहा, कॉफी, पुरणाच्या पोळ्या, या तुम्ही जेवायला.